भावासाठी दुष्काळग्रस्तासाठी मदत करणाऱ्या दोन हजार अठराला शहात्तर मोफत विवाह सोहळा, दोन हजार चोवीस ला चौसष्ट विवाह सोहळा मोफत, असे विविध सामाजिक उपक्रम करणारे प्रवीण भैया प्रवीण भैया माने साहेब, आप्पासाहेब जगदाळे, आप्पासाहेब जगदाळे, ॲडव्होकेट वीरेश पाटील, महारुद्र पाटील, त्याचबरोबर आलेल्या मान्यवरांनी अरुण सागरबाबा मिसाळ यांचं मनपूर्वक स्वागत. दशरथ नाना माने, माजी आमचे सरपंच नेते दशरथ नाना माने साहेब, सोनाली उद्योग समूहाचे संस्थापक राजेश काका जामदार, आप्पासाहेब जगदाळे, पुणे जिल्हा मध्यवर्ती बँकेचे संचालक अरुण भुजबळ, महारुद्र पाटील, त्याचबरोबर आकाश बनगर, इनायत अली काजी, रेश्मा शेख, सुनीता भोसले, सुनील खाडे, आपलं मनपूर्वक स्वागत. चला, आवाज आवाज. ओके. या ठिकाणी प्रतिमा पूजन आणि या ठिकाणी प्रवीण या ठिकाणी प्रमुख मान्यवरांच्या शुभ हस्ते या ठिकाणी महाराष्ट्र म्हणजे हा महापुरुष, या महापुरुषांच्या चरणी विनम्र अभिवादन. ही दीपक ज्योती नमस्ते, हा दिवा आहे लाडक्या बहिणीसाठी. पवार साहेबांनी या महिलांसाठी जे काम केलंय, महिला आरक्षण असेल, त्याचबरोबर पंचायत राजमध्ये पन्नास टक्के आरक्षण, महिलांना नोकरीत तीस टक्के आरक्षण आणि सासरी आणि माहेरी समान हक्क साहेबांनी दिला. हा दिवा आहे बहिणींसाठी, माझ्या लाडक्या लेकीसाठी हा दिव्याची ज्योत पेटवत आहोत. आणि त्यानंतर प्रतिमा पूजन करून कार्यक्रमाची सुरुवात करत आहोत. दीप प्रज्वलन होत आहे. या लाडक्या बहिणींना स्वाभिमान साहेबांनी दिला. ही दीप पेटवत आहे. आमच्या महिलांना राजकारणात समान हक्क दिला. पंचायत राजमध्ये साहेबांनी जे केलेलं आहे ते आमच्या महिलांसाठी खरोखर यासाठी अत्यंत महत्वाचं, कर्तृत्वाचं, स्वाभिमानाचं हे देणं आहे. ही ज्योत पेटवत आहोत. त्यानंतर दीप प्रज्वलन प्रमुख मान्यवरांच्या शुभ हस्ते प्रतिमा पूजन होत आहे. मा जिजाऊ साहेब, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर, क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले, छत्रपती शिवाजी महाराज, नरवीर उमाजी नाईक, महात्मा ज्योतिबा फुले, टिपू सुलतान, त्याचबरोबर आद्य क्रांतिकारक उमाजी नाईक, तसेच अण्णाभाऊ साठे, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे, परमपूज्य महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या सर्वांच्या चरणी विनम्र अभिवादन. यानंतर सर्वांनी स्थानापन्न व्हावं. खुर्च्यांची व्यवस्था करा. भैया साहेब, भैया साहेब आपण एकदा अभिवादन करूया. सर्वांनी जोरात दोन्ही हाताने टाळ्या वाजवूया. भैया साहेबांसाठी जोरात दोन्ही हाताने टाळ्या वाजवू आपल्या लाडक्या भावासाठी. धन्यवाद, धन्यवाद. खुर्च्यांची व्यवस्था वाढवा, खुर्च्यांची व्यवस्था वाढवा. यानंतर आपण या लाडक्या बहिणी राखी घेऊन आलेल्या आहेत आपल्या भावासाठी, भैयासाठी. भाऊ असावा कसा, तर भाऊंच्या अडचणीला, आपल्या बहिणीवरती आलेल्या अन्यायाला या ठिकाणी धावून जाणार. प्रवीण भैया माने साहेबांना हा
हॅलो, कार्यक्रमाला आहे मी बारामती.
या ठिकाणी रक्षाबंधन राखी बांधत आहे भैयांना या लाडक्या बहिणी.
त्याच्यावर लिहून दिलेलं असेल ते कंपनीतनं झालेलं आहे तसे. कंपनीतच तुमचाच प्रॉब्लेम नाही, सगळ्यांचंच आहे तसं, तुमचंच नाही तसं. कौतुक हा त्या हा त्याच्यात त्याच्यात तसं आलेलं आहे.
हा सर्व कार्यक्रम online YouTube channel, T V channel, Facebook, Twitter आणि सर्व सोशल मीडियाला LIVE चालू आहे.
प्रत्येक बॉक्समध्ये काय काय आणि कमी आलेलं आहे त्याच्यावर लिहिलेलं बी आहे. हा त्याच्यावर लिहिलेलं बी आहे, कंपनीनंच दिलेलं आहे तसे. ते आता कवा हा वाट्या येणार आहे ते पण कवा येणार हे काय आपण सांगू शकत
रुद्र प्रताप स्टेजवरती दिसतो छोटा मुलगा, भैया साहेबांचे चिरंजीव आहेत. सर्व शूटिंग स्वतः घेत आहेत.
हा
रुद्र प्रतापसाठी जोरात टाळ्या वाजवूया.
कोण
रुद्र प्रताप प्रवीण भैया माने.
बघा कंपनीला बोला. आम्ही तर त्या बॉक्समध्ये हे करून बघितलंय का?
सन्माननीय माने दादा, आपण सर्वांनी स्थानापन्न व्हावं भैया साहेबांसाठी.
हा आम्ही बॉक्समध्ये जाऊन बघितलंय का कोणात कमी आहे काय आहे?
या ठिकाणी दोन हजार अठराला शहात्तर सर्वधर्मीय मोफत सामुदायिक विवाह सोहळा
हा कुठल्या कुठल्या साहेबाचे बोलणार तुम्ही? हा बांधकाम मंत्र्याचा देतो नंबर, तुम्ही त्यांना त्यांना विचारा.
आणि आरोग्य विभागाच्या सर्व तालुका महिला या ठिकाणी आमच्या पदाधिकारी सर्व भैयांना राखी बांधत आहेत.
बांधकाम मंत्र्याचा नंबर देतो, त्यांना विचारा.
असंच आमच्या पाठीशी उभे राहा. पोळ मॅडम आरोग्य विभागाच्याही उपस्थित आहेत आणि आमच्या सर्व महिला भगिनी, तुम्ही उशिरा आलेला आहात, त्यामुळे तुम्हाला आता बसावं लागेल. खुर्च्यांची व्यवस्था वाढवा. कार्यालय अपुरं पडलेलं आहे.
हा भाऊ आहे. दुष्काळग्रस्तांसाठी जनावरांचं चारा वाटप. शिंगाड आप्पासाहेबजी जगदाळे, पुणे जिल्हा. वाजवणारे थांबा, शिंगाड वाजवणारे थांबा. आप्पासाहेबजी जगदाळे साहेब, तसेच प्रवीण भैया माने साहेब, दशरथ दादा माने साहेब, ॲडव्होकेट तेजसिंह पाटील साहेब तालुका अध्यक्ष महारुद्र पाटील या सर्वांच्या समवेत या ठिकाणी हे रक्षाबंधन होत आहे. सोनाई प्रतिष्ठानच्या माध्यमातून आणि प्रवीण भैया मित्र माने परिवारातर्फे. महारुद्र पाटील साहेब स्टेजवरती या. दुष्काळग्रस्तांसाठी जनावरांचा चारा, विविध रक्तदान शिबिर, मोफत नेत्ररोग तपासणी शिबिर, कोरोना काळात भाऊ धावून आला आमचे प्रवीण भैया. अपंगांना मोफत व्हील चेअर वाटप, भजनी मंडळाला तालुक्यात तीनशे पेक्षा जास्त साहित्याचं मोफत वाटप, सुशिक्षित बेरोजगारांसाठी धावून येणारा आणि मेळाव्याचं आयोजन करणारे प्रवीण भैया. ऊस डाळिंब उत्पादक शेतकऱ्यांसाठी पीक परिसंवाद, गोपालन, रमजान ईद, आषाढी वारी या निमित्त सर्वांना भरभरून मदत करणारं दानशूर व्यक्तिमत्व. अरे अनेक जणांकडे पैसे आहेत परंतु दानत लागते दुसऱ्यांना मदत करण्यासाठी, हे दानशूर व्यक्तिमत्व प्रवीण भैया माने साहेब. सन्माननीय श्रीरंग बापू माने यांच्या स्मृती दिनानिमित्त भजन स्पर्धा, तालुक्यात वृक्षारोपण, दुका-, दुचाकी चालकांसाठी आमच्या दुचाकी स्वारांसाठी मोफत हेल्मेट, मनोरंजन कार्यक्रम होम मिनिस्टर, महिला सक्षमीकरणासाठी अकराशे महिलांना रोजगार निर्मिती आणि गेल्याच महिन्यात तेवीस ऑगस्टला याच पटांगणावरती त्रेसष्ट जोडप्यांना मोफत सामुदायिक विवाह सोहळा घेणारा आमचे प्रवीण भैया. दोन हजार अठरा साली शहात्तर जोडप्या मोफत सामुदायिक विवाह सोहळा घेणारे प्रवीण भैया माने साहेबांसाठी जोरात टाळ्या वाजवूया. भाऊ असावा सर्वांसाठी, कुठल्याही जाती धर्मासाठी नाही, तर प्रत्येकासाठी धावून येणारा आमचा प्रवीण भैया माने साहेब. बांधकाम आरोग्य माजी सभापती आणि सोनाई प्रतिष्ठानच्या माध्यमातून आपल्याला कधीही जिथं कमी तिथं आम्ही, तुम्ही कधीही बोलवा, एक फोन करा, प्रवीण भैया माने साहेब तुमच्या सुखदुःखात तुमच्या पाठीशी ठामपणे उभा. पत्रिका दिली लग्न सोहळ्याला दिवसभरात हजेरी लावणार, तुम्ही एक फोन काफी आहे. प्रवीण भैया माने साहेब तुमच्या पाठीशी उभा, असे आमचे प्रवीण भैया माने साहेब. धन्यवाद. प्रास्ताविक भाषणासाठी आम्ही आमंत्रित करत आहोत छायाताई पडसळकर. एक दहा ते पंधरा मिनिटांमध्ये मुख्य कार्यक्रमाला सुरुवात होते. जिथं जागा मिळेल तिथं बसून घ्या, उशीर झालेला आहे, मिळेल तिथे बसा, खुर्च्यांची व्यवस्था होत आहे. कार्यालय हजार पेक्षा जास्त महिलांनी गच्च भरलेला आहे, खचाखच पाच हजार पेक्षा जास्त, अजून दोन हजार खुर्च्या आणल्या, सात हजार भरलेला आहे.
छायाताई पडसळकर, इंदापूर तालुका राष्ट्रवादी काँग्रेस तालुका अध्यक्ष प्रास्ताविक भाषण करत आहे.
नमस्कार. सर्व उपस्थित सर्वच महिलांचे मी मनापासून आभार मानते. आणि आज सोनाई प्रतिष्ठान तर्फे आदरणीय दशरथदादा माने यांच्या विचारांचा वारसा घेऊन पुढे चालणारे आपले सर्वांचे लाडके युवा नेतृत्व आपले भैया प्रवीण भैया, आपल्या सर्वांचाच लाडका भाऊ, यांनी हा आज जो होम मिनिस्टरचा जो कार्यक्रम आयोजित केलेला आहे, या कार्यक्रमासाठी उपस्थित राहिलेले स्टेजवरील सर्वच मान्यवर आणि आपल्या इंदापूर तालुक्यातून सर्वच महिला उपस्थित राहिल्याबद्दल सर्वांचं मनापासून मी अभिनंदन करते. आज या कार्यक्रमामध्ये जो आज होम मिनिस्टरचा जो कार्यक्रम आयोजित केलेला आहे, त्यामध्ये प्रथम क्रमांक यांना स्कूटी बक्षीस आहे आणि दोन नंबर क्रमांकाला एल ई डी टी व्ही आहे, तीन नंबर क्रमांकाला फ्रीज आहे, चार नंबर क्रमांक हे त्यांना वॉशिंग मशीन आहे आणि पाच नंबर क्रमांकाला पिठाची चक्की. आणि नंतर सहभागी महिलांना आता तुम्हाला सर्वांना तर लाडक्या बहिणीसाठी आता तुम्हाला सर्वांना पैठणी तर भेटलेलीच आहे, तर ह्या कार्यक्रमाचा सर्वांनी लाभ घ्यायचा आहे. आणि आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब यांच्या विचारांचा वारसा जपणारे आमच्या स्टेजवरील सर्वच मान्यवर आणि पवार साहेबांनी आपल्याला जे महिला धोरण आणलं आणि त्या महिला धोरणाला आज अठ्ठावीस एकोणतीस वर्ष पूर्ण झालेली, त्यामुळे आज महिला प्रत्येक ग्रामपंचायत सदस्य, सरपंच, आज जिल्हा परिषद सदस्य, आमदार, खासदार, आज राष्ट्रपतीपर्यंत आज महिलांची मजल गेलेली आहे. हे सगळं होत असेल तर पवार साहेबांमुळेच होतं. आणि आपल्याला पन्नास टक्के आरक्षण देऊन साहेबांनी आपल्याला सर्वांना एक महिलांना एक मान दिलेला आहे. हा मान फक्त राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातच मिळतो, दुसऱ्या कुठल्या पक्षात महिलांना मान सन्मान भेटत नाही, हेही लक्षात राहू द्या. आपल्या लाडक्या ताई आदरणीय सुप्रियाताई सुळे यांना आपण सर्वांनीच भरभरून मतदान केल्याबद्दल तुमचं सर्वांचं मनापासून अभिनंदन करते. आणि त्यांना दिल्लीमध्ये पार्लमेंटमध्ये आपले प्रश्न मांडण्यासाठी आपण सर्वांनी त्यांना पाठवलेलं आहे. आणि आता ज्या परिस्थितीमध्ये जे आता सरकार आपल्याला जे विरोधामध्ये जे आपल्याला काम करायला भाग पाडत आहे, जर त्याच्या गोष्टी गोष्टी घडत आहेत त्याच्यावरती ताई प्रत्येक गोष्टीला आक्रमक आहे, आंदोलन चालू आहेत. आणि आपल्याला प्रत्येक जे आपण सर्वसामान्यांच्या कुटुंबातील जे कोणाचं ह्याच्यासाठी आरोग्यासाठी काम असेल किंवा महिलांच्या अत्याचारासाठी काम असेल, त्याच्यावरती ताईंनी लगेचच आक्रमक भूमिका घेतलेली आहे. असे नेतृत्व आपल्याला लाभलेलं आहे. आणि आज जो आपल्याला प्रवीण भैया माने यांनी जो कार्यक्रम आयोजित केलेला आहे, जिल्हा परिषद माजी जिल्हा परिषद सदस्य आणि आरोग्य व बांधकाम विभागाचे सभापती प्रवीण भैया माने ज्या वेळेस आरोग्य विभागावरती काम करत होते, जिल्हा परिषद मध्ये काम करत होते, त्यावेळेस प्रत्येक गावोगावी त्यांनी आरोग्य शिबिर राबवलेली आहे. आणि त्याच्यानंतर त्यांनी ज्या वेळेस आरोग्य विभागाचा जो निधी आहे, आमच्या काटे गावामध्ये दोन कोटीची इमारत उपकेंद्र, आरोग्य उपकेंद्र भैयांनी उभा केलेला आहे, तो निधी दिलेला आहे, ते आता सुरू झालेला आहे. तसंच गोखरीमध्ये आहे. असे कितीतरी उप उपकेंद्र आज त्यांच्या माध्यमातून उभे झालेले आहेत. ज्या वेळेस आपल्या इंदापूर तालुक्यामध्ये दुष्काळाचं संकट आलं होतं, त्यावेळेस जनावरांसाठी चारा छावण्या त्या पण मानेदादा प्रवीण भैया यांच्या माध्यमातून त्या चारा छावण्या उभ्या करण्यात आलेल्या होत्या. आणि त्याच्यानंतर ज्या वेळेस आपल्यावरती कोरोनाचं संकट आलं, त्या कोरोना काळामध्ये भैयांनी भरपूर ठिकाणी किट वाटप केलेलं आहे. आज धान्याचं किट वाटप केलं. त्याच्यानंतर बऱ्याच ठिकाणी त्या कोरोनामध्ये आपल्या काळाच्या गरजेच्या वस्तू, रक्तदान शिबिर इंदापूर तालुक्यामध्ये राबवून सगळ्यात जास्त रक्तपेढीमध्ये जे रक्त दिलं असेल, पुणे जिल्ह्यामध्ये एक नंबर तालुका तर आपला इंदापूर तालुका होता. त्यावेळेस भरपूर ठिकाणी आपण सगळ्यांनी त्यांना सहकार्य केलं.
कुठच्याच नाही तर त्या आता आणल्या, ते काय आणल्यात.
भैयांनी त्याच्यानंतर आपल्या पण आरोग्य विभागाच्या माध्यमातून आता सुद्धा आरोग्य शिबिर प्रत्येक जिल्हा परिषद गटामध्ये आयोजन केलेलं आहे, त्याचा पण सर्वांनी लाभ घ्यायचा आहे. गेल्या पंचवार्षिकमध्ये सामुदायिक विवाह सोहळा आयोजित केला होता, त्यामध्ये सुद्धा कितीतरी गोरगरीब लोकांचे विवाह पार पाडले होते. आणि आता गेल्या महिन्यामध्ये सुद्धा भैयांनी आपला सामुदायिक विवाह सोहळा पार पाडला, त्याच्यामध्ये तुम्ही उपस्थित राहिलाच असाल. मला वाटतं एक बहात्तर विवाह त्यावेळेस नोंदणी झाले होते आणि ते विवाह पार पडलेले आहेत. असे सर्व गोरगरिबांचे आणि आपल्या सर्वसामान्य जनतेचे जे आपल्या सर्वांचा आपलं लाडकं नेतृत्व म्हणजे प्रवीण भैया माने यांना आपण सगळ्यांनी भरभरून आपण प्रतिसाद द्यायचा आहे. भैयांनी आपल्यासाठी भरपूर केलेलं आहे, म्हणून तुम्ही सर्वजण सर्वच महिला आपण एक.